गोकू काढला. अजून काय?
हे बघा.
कधी धुसर धुसर एक वादळाची वाट. नाही लावायचा अजिबात. तू कुठे राहतो?
मी इथं वाटत आहे.
वाटेतच राहतो का?
हो.
काय नाव तुझं?
साध्य.
काय?
साध्य.
सातदेव.
हा.
वा, मस्त नाव आहे. मस्त काढलं रे. अजून काय काय काढलं तू?
हा, हे सुखलीपूर स्कूल आणि ना हे मी एकट्याने काढलं.
अ?
बाकी सगळं दुसऱ्यांनी हे काढलं.
अच्छा.
हे सगळं आहे ना, हे दुसऱ्यांनी.
हा. कितवीला आहेस तू?
मी तिसरीला.
तिसरीला आहेस. कोणत्या शाळेत?
पोद्दार.
अच्छा. मग तुला आवडतं हे असं काढायला वगैरे? ड्रॉइंग पण काढायला आवडत असेल.
हो हो.
बघू मला.
बुक पण आहे.
बुक पण आहे. गोकू. गोकू काढला.
गोकू,
अजून काय काय?
गोजो, ककाशी, गोकू,
अरे यार, कशी पण गोकू
हा Itachi,
Itachi. Wow, amazing.
Gojo, Sukuna, हे ककाशी आणि गोजो, Tanjiro,
Wow, super.
हा नारुतो आणि हा लुफी.
हा, वाव, हे सगळं तू काढलं?
हो.
मस्त रे. भारी भारी, तुला भेटून भारी वाटलं. मी पण ड्रॉइंग करतो, मला पण आवडतं ड्रॉइंग. मस्त. तू इकडेच राहतो ना जवळपास?
हो.
ओके, मग आज सुट्टी ना?
हो, संडे.
आज संडे ना? उद्यापासून शाळा सुरू ना? मराठी मराठी शाळेतच आहेस ना?
हा, इंग्लिश.
सेमी इंग्लिश मिडियमला आहेस? वाव, छान. या पठ्ठ्याने महादेवाची पिंड काढलेली आहे. किती भारी दिसते हे बघा. अच्छा अच्छा.
देव दुसऱ्या देव सगळे हे सगळे हे तोडत गेले.
मग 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 तुम्हाला कोणी काढायला सांगितलं का?
हो, सगळं सांगितलं.
सरांनी सांगितलं होतं?
हो.
अच्छा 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 अच्छा.
आणि जे जे नाही खाली वेगळं ते हे सगळे असे देव बनवलेले ना, पण त्यांनी ते तोडलं नाही, त्यांनी हे तोडून गेले सगळं.
हा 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 हा. हा काय?
होय.
अरे बापरे. ठीक आहे, परत काढशील तू. मस्त.
हे माझं नाही, हे माझं नाही, हे दुसरं.
अच्छा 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 अच्छा. मस्त.
अजून हे बघ, अजून मागे आहे तिकडे, अजून दुसऱ्या बीचवर,
हा. अच्छा.
अजून इकडच्या त्या बीचवर.
मग तुझे हे सगळे हे मैत्रिणी आहेत, मित्रमैत्रिणी आहेत?
नाही, हे नाही, मी एकटा जातोय.
हे नाही, तू एकटाच आलायस आता?
नाही, म्हणजे माझे मम्मी पप्पा आहे. मी इथे खाली माझे हे मी म्हणत की कोणीतरी तोडून टाकलं हे मंदिर आहे.
हा, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे ते पहिला असे पाया पडले ना आणि मग परत हे असे
अच्छा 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 अच्छा, मस्त रे, मला लय आवडलं, भारी वाटलं मस्तपैकी.
आणि ते चप्पल
ठीक आहे, thank you. मस्त. हां, कुठे कसं?
हा बघा, हा कासव कोणी काढला.
हा का? हां, तोडला ना कोणीतरी. ठीक आहे, जाऊ दे, काय हरकत नाही, परत काढ मस्त मस्त. मित्रांनो इकडे बघा, रील्स चाललेले आहेत. मी शिंपले गोळा केले. आवड करते बघताय रील. मस्त वातावरण आहे यार. आणि परेश बघा आमचा मित्र, आमचा परेश पाठी येतो. आणि परेश शेठ.
हे आमचे परेश शेठ आहे, टाटामध्ये अधिकृत मालक होते पहिले. हा, पण नंतर हे आता सोडून गेले टाटा आमच्या हवाली.
अच्छा,
चालले आता आमच्या व्यवहार.
चला व्यवस्थित चाललं आता.
आणि हे आमचे काही सेल्फ एम्प्लॉईड नॉन प्रोफेशनल,
कोण हे? रील स्टार,
रील स्टार यांचं चाललंय.
त्यांचं जरासं
रील स्टार ते काय बघा काय म्हणताय.
त्यांची इच्छा होती इन्फ्लुएन्सर बनायचं, पण
अच्छा,
थोड्या वेळापूर्वी ना यांना भूक लागली.
नाही, भूक लागलेली नाही, भूक लागलेली नाही. त्यांचं इन्फ्लुएन्सर बनायचं स्वप्न होता, पण कामाच्या प्रेशरमुळे तिथे पूर्ण वेळ त्यांना देता नाही आला.
मग काय त्यांचं होतं स्वप्न होतं म्हणून आता ते वचपा करतात का सगळा?
त्यामुळे
सगळा वाजवा इथे चाललाय.
सगळं वाचवायला चालू आहे, पण एक तुम्ही इच्छा बोलू शकता,
आणि अजून
ओ my God, पूर्ण करतात.
ते त्यांची इच्छा पूर्ण करायची कामं चालू आहे आणि आपल्यालाही त्यांना असं प्रोत्साहन दिलं पाहिजे.
वा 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 वा.
आपण इथून द्यायचं का सबस्क्राईब करून?
मित्रांनो, अजूनही मी इथेच आहे. समुद्रकिनाऱ्यावर आल्यावर असं निघूसं वाटत नाही अजिबात. तुम्ही रील्स बघितले असतील, म्हणजे रील्स बघितले असतील. आता एक आमचे मित्र रील्स वगैरे बनवत होते, त्याच्यानंतर तो मुलगा वगैरे भेटला.
तर त्याची पण स्टोरी आहे आणि खूप छान स्टोरी आहे त्याचीसुद्धा. सो या समुद्रावर आलो आहे, तर समुद्रावर कविता नाही म्हणत, पण एक वादळवाट नावाची सॉन्ग आहे, ते टायटल सॉन्ग आहे, वादळवाट नावाचं गीत आहे, ते ऐकवतो. बघा तुम्हाला कसं वाटतंय ते माझ्या आवाजात ऐकवतो. वाऱ्याचा आवाज खूप येतोय, तुम्ही ॲडजस्ट कराल I hope. थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत, कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट, वाऱ्या पावसाची गाज, काळे भास गच्च दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट. मित्रांनो, आवाज एवढा काय खास नाही, तरी सुद्धा एक प्रयत्न केलेला आहे. ही ट्रिप खूप छान होती. 2 दिवस कसे गेले कळलंच नाही. आणि खरं तर ह्या ट्रिपचा, ह्या सगळ्या फ्रेंडचा मी भाग नव्हतो, पण कसा बनलो, काय बनलो हे पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगेन. खूप धमाल केली, खूप म्हणजे 2 दिवसात खरंच कोकणात या, कोकणात एन्जॉय करा. आणि हा बघताय छोटा आला धावत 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 धावत. बोल ना.
माझ्या मित्रांना ना
हा,
मला बोलवलंय, त्यांना तुमची एक ब्लॉग बघितली, तुम्ही ब्लॉगिंग कसं करता ते बघा तिकडे.
अरे बापरे, चल ना जाऊया.
आता बघा ते गाडी धावत खाली घेऊन येते बघा.
हा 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 हा, आलो आलो, चल.
हो.
हा पुन्हा एकदा आला माझ्यासोबत. ठीक आहे, तर शेवट करायचा होता मला, पण शेवट करतो मी. खरं तर खूप छान वाटलं इकडे येऊन. कोकणात या, फिरा, मनसोक्त आनंद लुटा, एन्जॉय करा खूप. अस्वच्छता करू नका. कोकणात असं आहे, कोकणात तसं आहे, काही नाही आहे. फक्त एन्जॉय करा, स्ट्रेस निघून जाईल तुमचं सगळा.
आणि काका, आणि तुमच्या व्हिडिओला पण मी लाईक केलं.
अरे बापरे, व्हिडिओ वगैरे लाईक केले याने.
तुमची व्हिडिओ बघितली मला आवडली, मला आवडली.
मला एंड करायचं आहे पण नाही एंडच करून देत नाही. अरे भाई thank you. बस मला फक्त 2 मिनटं दे, मला फक्त 2 मिनटं दे, देशील?
तो बघा, तो बघा, तो हा.
ठीक आहे.
सातदेवकडून 2 मिनटं घेतलेली आहेत. आणि तर मला हेच सांगायचं होतं Kokan आबद्दल. तर या आपण खूप काम करतो, तेच तेच लोकल, तेच तेच सगळं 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 त्या गोष्टी असेल, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. तर एक रिलीफ मिळण्यासाठी Kokan आत या, धमाल करा मित्रांसोबत. पुन्हा हे दिवस नाही येणार आहेत, माझं तरी असं म्हणणं आहे. त्यामुळे एन्जॉय करा ही लाईफ खरोखर, आणि शेवटचा आपला दिवस आहे असं एन्जॉय करा. ह्या ट्रिपमधून मला असं कळलं. तू तिसरी
हा दुसरीला. तिसरीला. दुसरी काका, दुसरीला मला माहिती आहे. तिसरीला गेलो काका, मला माहिती.
तिसरीला गेलास ना?
काका, मला माहिती आहे, दुसरीला गेलाय.
ठीक आहे ठीक आहे, आता धावायचं. आम्ही पण धावतो तुमच्यासोबत. मी जास्त नाही हे पण हळू धावा, मला नाही एवढं तुमच्यासारखं धावता येत. ठीक आहे, जायचं एकदम ना जोरात. हा जा, पळा, गोल फिरून या. घेऊन ये, घेऊन ये, इकडे जा, इकडे जा.
म्हणजे हे आमचे न्यू ब्लॉगिंग आहे.
हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Aniket Nachanekar तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, परतीचा प्रवास करतोय, रत्नागिरी स्टेशनला आहे, तुम्ही पाहताय. आता इथून डायरेक्ट घरी. परतीच्या प्रवासात थोडेफार फुटेज दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं. बघूया. आणि तुम्हाला आता दिसत असेल मी चेंज वगैरे काय केलेलं नाही आहे. तर बघूया, जर ट्रेनमध्ये चेंज करायला मिळालं तर ट्रेनमध्ये चेंज करेन. आता स्टेशनला आलो, परतीचा प्रवास थोडाफार दाखवतो, म्हणजे कसं काय आहे, काय मजा मस्ती येते की नाही येते ते सुद्धा तुला दाखवतो. चला तर मग परतीच्या प्रवासाला सुरू करूया. मित्रांनो, बसायला मिळालं, जनशताब्दी एक्सप्रेस आहे. 27 नंबर होता. ॲडजस्ट करून मी इकडे बसलो. माझ्यासोबत आहे सुजित आहे, सगळे बसले आहेत.
सगळे झोपलेत आणि बाकी सगळे इकडे आहेत. सगळे त्या साईडला बसलेत सगळेजण, वेगवेगळ्या ठिकाणी बसलेत. तर बघूया काय फुटेज मिळाले तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती वाजता पोहोचतोय, कारण सगळेजण खूप लेट पोहोचतील घरी. आता थोडी ट्रेन स्लो झाली त्यामुळे जरा आवाज येतो मला, नाहीतर मग आवाज येणं शक्य नाही, कारण खूप फास्ट ट्रेन आहे त्यामुळे खूप आवाज येतोय. ठीक आहे, तर फुटेज मी दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला, कसे कसे जसे मिळतील तसे. आता किती वाजता पोहोचतो ते पाहू. अनिकेत काय बोलला?
पिकनिक आवडलेली आहे.
हा जा, जा, जा. तो बघ, तो बघ तिथे.
आता पुढच्या पिकनिकला पण असंच भेटा.
हां हां, भेटू भेटू.
यायला तू नाही आता नाही बोलला तो. चल.
शांतते उभं राहा. हां, आपल्या ट्रिपला हे देऊया, सावधान सावधान, श्रद्धांजली देऊया. ते तिकडून जात आहे, जाऊ दे जाऊ दे. मित्रांनो ठाण्यात आलोय. हा हा, सगळे असे वेगळेच दिसतात, झोप झालेली नाही. आम्ही काळे झालोय कोळशासारखे पूर्ण. हा ठाणे स्टेशन आहे, ठाण्यात आलो जनशताब्दी. परतीचा प्रवास तुम्हाला दाखवला, थोडेफार फुटेज दाखवले. आता डायरेक्ट घरी जातो. रिक्षा शेअर वगैरे मिळेल, शेअरनी जातो. एक्सपिरियन्स खूप छान होता, खूप मजा केली, खूप एन्जॉय केलं. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, ही ट्रिप कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.